गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 1 डिसेंबर, रविवार आहे, 2024, शेवटचा महिना चालू झालेला आहे. आज पर्यटक भरपूर प्रमाणात आलेले आहेत आणि सगळे फॅमिली पर्यटक आहेत आज जास्ती करून. नेहमी जेंट्सच येत असतात. तर ती जी समुद्रातली होडी दिसतीये ती डॉल्फिनसाठी निघालेली आहे. डॉल्फिन दाखवायला ती समुद्रात गेलेली आहे आणि बराच वेळ तिथंच थांबली आहे. त्याचा अर्थ तिथंच कुठंतरी जवळपास डॉल्फिन दिसत असावे. आणि आज जर का बंदरात पाहिलं तर अतिप्रचंड बोटी येऊन थांबलेल्या आहेत. काल सुद्धा दिसत होत्या आपल्याला बोटी. सगळ्यांचे झेंडे जे आहेत ते हल्ली पांढरे लाल असे आहेत, त्याच्यामुळे लांबनं सुद्धा दिसत आहेत ते.
पिवळे.
आज पर्यटक जास्ती आल्यामुळे बोटी सुद्धा जास्ती आलेल्या आहेत. जास्तीत जास्त माल लिलावामध्ये जावा म्हणून, नाहीतर एवढा खप नाहीये. आणि खप नसला की कंपनीला टाकावं लागतं. कंपनीला टाकायचं झालं तर कंपनी पैसे नंतर देते. ती नंतरची वेळ कधी येईल याचा भरोसा कधीच नसतो.
देखो ना, वो बोट भी आई है।
चला, अमावस्या आहे आज सुद्धा, काळजी घ्या, वाहनं जपून चालवा, दुसऱ्यांच्या वाहनांकडे बघत राहा. रस्त्याने चालताना उजव्या बाजूने चाला, म्हणजे समोरून येणारं वाहन दिसू शकतं.
चालताना म्हण. <laughs>
आलं ते तुझं. आज तसा संथच समुद्र आहे. आता पूर्ण ओहोटी आहे. 1:45 वाजता पूर्ण भरती होईल. भरतीला थोडीशी सुरुवात आहे, पण काय फार नाही. होड्या अजूनही समुद्रात दिसत आहेत. <coughs> बऱ्याचशा होड्या आता लिलाव चालू होईस तोपर्यंत बंदरात येतील.
आज जरा वारं कमी आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आवाज पोचत असणार तुम्हाला. आज तसंही पाऊस, तामिळनाडूमध्ये चक्रीवादळ धडकलेलं आहे, त्याच्यामुळे इथं वातावरण सगळं ढगाळ आहे. सूर्योदय होऊन सुद्धा सूर्य काही फारसा दिसत नाहीये, बारीकसं ऊन पडलेलं आहे. या लवकर उद्यानंतर, शनिवार रविवार सोडून या, म्हणजे फिरता येऊ शकतं. शनिवार रविवार जर का आलात तर बाहेर पडायची सोयच नाहीये, पूर्ण ट्रॅफिक जाम होतं.
बोलो सियाराम.
मी एकदा कामासाठी रविवारी बाहेर पडलेलो होतो
नीचे देख के नहीं, सियाराम मेरे तरफ देख के.
आणि एकाला चिपळूणमध्ये मला भेटायचं होतं 1 वाजता. म्हणलं 11 वाजता निघू तरी अर्धा तास लवकर पोचू, तर 12:30 पर्यंत मी हरण्यातच होतो. त्याच्यामुळे मी सांगतो की शनिवार रविवार येऊ नका, सोमवार ते शुक्रवार कधी.
त्याच्यामुळे.
हा, चलो bye bye, happy Sunday, enjoy करा आज.
अरे उसका राइट बोट वाला बोट.
Bye, see you.